बाहेर थंडी पडायला सुरुवात झाली की सगळ्यांची फरमाईश होते काहीतरी गरमागरम बनव आणि मस्तपैकी ना आमच्या घरी फरमाईश होते ती म्हणजे बटाट्याची भजी. माझ्या पप्पांना खूप आवडतात. आता बटाट्याची भजी अगदी परफेक्ट कसे बनवायचे, बटाटे कसे कापायचे, तेलाचं तापमान कसे ठेवायचं हे आज अगदी डिटेलमध्ये बघतोय. तर सुरुवातीला इथं बघा तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतले, त्याची साल काढून घेतली आणि पाण्यामध्ये ठेवले जेणेकरून ते लाल पडणार नाहीत. आता एक मोठं ताट घ्यायचं किंवा एखादं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आता इथं बघा अशा पद्धतीची एक खिसणी घेतली आहे जी आपण बटाट्याचे सालपापड्या किंवा बटाट्याच्या जेव्हा काचऱ्या करतो त्यावेळी वापरतो, तर अगदी तशीच घ्यायची किंवा तुम्ही सुरीनं पण ते कट करू शकता, पण एकसारखे बटाट्याचे काप व्हावे म्हणून मी अशा पद्धतीने ही घेतलेली आहे. आता हे सगळं बघा चांगले असे काप करून घेऊयात. सगळे काप बघा अगदी एकसारखे झालेत. आता जेव्हा बटाटे चिरतो त्यावेळी ते फार जाड चिरायचे नसतात. जाड झाले तर मग आतला जो बटाटा तो अजिबात मऊ पडत नाही आणि भजी अगदी मऊ होते आणि खायला अजिबात टेस्टी लागत नाही. फार पातळी काप असतील तर पीठ धरून ठेवत नाही, तर मध्यम आकाराचे काप करून घ्यायचे. तर सगळे काप बघा माझे अगदी परफेक्ट तयार झाले. दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ हे काप धुवून घ्यायचे, म्हणजे जे काही स्टार्च असतं ते पूर्णपणे निघून जातं, त्यामुळे बटाटे अजिबात लालसर पडत नाहीत. आता पाणी बघा नितळून घेतलं. आता बटाट्यामध्ये ना पाण्यानं धुतल्यामुळे थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे ते ताट घेतलं, त्यावरती एखादं कॉटनचं कापड टाकायचं आणि जे सगळे काप आहेत ना ते अशा पद्धतीने ह्या कपड्यावरती थोडेसे सुकत घालायचे. त्यामुळे जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे हे कापड शोषून घेतं आणि त्यामुळे बऱ्यापैकी पाण्याचा अंश यातला कमी होतो. असं केल्यामुळं काय होतं, ह्याला पीठ चांगलं चिकटतं. आता हे साईडला ठेवून चांगलं पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी इतकं डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ घेतलं. आता बेसनच्या एक वाटी पिठाला दोन ते तीन मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळं आपले जे भजे आहेत ना ते अगदी जास्त कुरकुरीत होतात. थोडासा हिंग घालायचा, एक चमचा ओवा घेतला, हातावरती घसकटून घालायचा, म्हणजे ओव्याचा जो काही सुगंध आहे तो संपूर्ण पिठाला अगदी चांगल्या पद्धतीने लागतो. आता भजी छान दिसावेत म्हणून बारीक चिरून घेतली कोथिंबीर, तुम्ही त्यामध्ये चिली फ्लेक्स पण वापरू शकता, त्यामुळे दिसायला हे भजी खूप छान दिसतात. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळे सुके जिन्नस पहिला सगळे मिक्स करून घ्यायचे. आता जेव्हा हे भजीचं पीठ भिजवतो तेव्हा ते जास्त पातळ नसावं, जास्त घट्टही नसावं, तर अगदी कसं बनवायचं हे पण मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर सुरुवातीला बघा थोडंसं पाणी घालून घेतलं आणि विस्करनं हे सगळं चांगलंसं मिक्स करून घ्यायचं. आता पीठ घट्ट झालं तर काय होतं की अगदी लगद्यासारखं तयार होतं आणि मग भजी यांना म्हणावे असे कुरकुरीत होत नाहीत, त्यामुळे ते मऊ होतात. तर तसे होऊ नये म्हणून ना अगदी पातळही करायचं नाही, कारण पातळ पीठ तयार झालं तर बटाट्यांच्या कापांना ते पीठ लागत नाही. आता बघा पीठ थोडं चेक करून घेतलं, थोडं मला घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा थोडं पाणी घातलं. आता पीठ अगदी परफेक्ट तयार झालं ना ते कसं दिसतं हे पण मी तुम्हाला दाखवते. सगळं बघा पाणी मी चांगलंसं मिक्स करून घेतलं.
आता मला वाटतं की माझं पीठ परफेक्ट तयार झालं आहे, तर अशा पद्धतीनं मी पीठ तयार करून घेतलं. जास्ती घट्टही नाही, जास्ती पातळही नाही आहे. आता हे मस्तपैकी छान कुरकुरीत व्हावे म्हणून दोन चमचे कडकडीत तेल गरम करून घेतलं आणि ते घातलं. आता तेल पण संपूर्ण पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये आपण सोडा वापरत नाही तरी मात्र हे भजीत अगदी टम्म फुगतात आणि त्याबरोबर खूप वेळ ते कुरकुरीतही राहतात. दोन ते तीन मिनटं पीठ चांगलं एका दिशेनं फेटून घेतलं म्हणजे पिठामध्ये चांगली हवा भरली जाते, त्यामुळे भजी चांगले फुगतात. पाच मिनटं रेस्ट करून घेतलं आणि त्यानंतर बघा आपले सगळे भजी आपण तयार करून घेतोय. आता कापांमधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते पण पूर्णपणे निघून गेले. आता पीठ पण चांगलं भिजले. आता एक जो काप आहे तो याच्यामध्ये अशा पद्धतीने पिठामध्ये टाकायचा. दोन ते तीन वेळा तो चांगला असा आहे पिठामध्ये घोळून घ्यायचा, म्हणजे ना पीठ आहे ना ते चांगलं असं ह्या कापांसोबत लागतं. आता जे काही एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. त्यामुळे काय होतं भजीसोबत सगळं पीठ आहे ना अगदी मस्तपैकी कोट होतं आणि त्यामुळे भजी कुरकुरीत होतात. एका बाजूला कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं की गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये आता आपण हे भजी सोडून घेतोय. अगदी मस्त भजी तयार होतात. तेल किती आहे ह्याच्यावर तुम्ही एकावेळी किती भजी सोडायचं ते देखील तुम्ही अंदाजाने ठरवू शकता. जसे आपण विकतचे भजी खातो तर अगदी तसेच होतात, अगदी मस्त टम्म फुगतात, मस्त कुरकुरीतही राहतात. तर तुम्हाला मी सांगितलेलं पीठ कसं भिजवायचं, बटाट्यांचे काप कसे करायचे, ह्या जर तुम्ही टिप्स लक्षात ठेवाल तर तुमचे पण भजी अगदी बाहेरसारखेच होतील. भजी तेलामध्ये सोडले की गॅस अगदी बारीक करायचा म्हणजे भजी कुरकुरीत होतात. दोन मिनटं गॅस मोठा ठेवून मग सगळ्यात शेवटी भजी काढून घ्यायचे. छान रंग आला तर ते भजी काढून घेतले. आता बाकी जे भजी आहेत ते पण अगदी अशाच पद्धतीने आपण सोडून घेणार आहोत. तर मला स्वतःला हे भजी खूप आवडतात, जास्त वेळ ते कुरकुरीत राहतात. भजी सोडतेवेळी गॅस मध्यम करायचा आणि त्यानंतर गॅस अगदी बारीक करून ना छान असे भजी तळून घ्यायचे, म्हणजे भजी ना अगदी जास्त कुरकुरीत होतात. तर ही टीप पण जरूर लक्षात ठेवा. तुम्ही कोणत्या वेगळ्या पद्धतीने जर बटाट्याचे भजी करत असाल तर ती पण रेसिपी मला नक्की कळवा. जर तुम्ही कधी बटाट्याचे भजी पाव हे खाल्ले असेल ना तर नक्कीच ते अशा पद्धतीने ते भजी पाव बनवले जातात, खूप मस्त लागतात. तर सगळे भजी बघा दिसायला पण खूप मस्त झालेले आहेत, अगदी टम्म असे फुगलेले आहेत. मस्त असे भजी गरमागरम तयार होतात आणि बाहेर कडाक्याची थंडी असताना ना असे गरमागरम बटाट्याचे भजी ना खूप मस्त लागतात. तुम्हाला भजीमधले कोणते भजी जास्त आवडतात, कांदा भजी, बटाट्याचे भजी का तुम्हाला मिरची भजी, असे कोणते भजी आवडतात ते पण मला जरूर कळवा. आता भजी म्हणलं की मिरच्या हव्याच, त्यामुळं काय केलं बघा एका झाऱ्यामध्ये ना मी चार ते पाच मिरच्या घेतल्या आणि त्या थोड्याशा अशा पद्धतीनं उभ्या आकारामध्ये कट करून घेतल्या, ज्यामध्ये तेलामध्ये गेल्या की अजिबात अंगावरती उडणार नाहीत. आणि अशा पद्धतीने झाऱ्यामध्ये ह्या चांगल्या मस्तपैकी फ्राय करून घ्यायच्या. भजी म्हणलं की मिरच्या तर हव्याच, मस्तपैकी मिरच्या पण तळल्या, वरून थोडंसं चिमूटभर मीठ लावायचं आणि गरमागरम भजी सर्व करायचे. मस्तपैकी वाफाळलेला मुगडाळची खिचडी आणि त्यासोबत हे भजी अप्रतिम कॉम्बिनेशन होतं. तर तुम्हाला आजचे माझे ही भजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला जर हे पाहून भजी करायचे असतील आणि केल्यानंतर ते कसे झालेत हे मात्र मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तुम्ही पाहताय भजी अगदी टम्म फुगलेत, एक भजी तोडून पण दाखवते. आतमध्ये बघा मस्त असे टम्म फुगलेत आणि बटाटा पण अगदी कुरकुरीत झाला. तर रेसिपी कशी वाटली तर जरूर कळवा. तोपर्यंत धन्यवाद, बाय.